नमस्कार, कुक विथ शलाकामध्ये मी शलाका तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण रेशनच्या तांदळापासून मऊसूद जाळीदार असा ढोकळा बनवतोय. अतिशय साधी सोपी पद्धत आहे आणि ढोकळा तर इतका चविष्ट मार्केटमध्ये जसा ढोकळा आपल्याला मिळतो ना जाळीदार असा, तसा ढोकळा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण तयार करणार आहोत आणि झटपट अगदी बनतो, त्यामुळे नाश्त्यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे. मऊसूद जाळीदार ढोकळा अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खायला अतिशय आवडतो. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ढोकळा तयार झाल्यानंतर मी स्वतः थोडा टेस्ट केला, अतिशय सुंदर झाला. घशामध्ये कुठेही असं अडकत नाही आहे, त्यामुळे परफेक्ट असं प्रमाण झालेलं आहे. चला सुरुवात करूया. इथे हे पहा, अशा प्रकारचे रेशनचे तांदूळ मी घेतले. 2 वाटी तांदूळ आणि त्याच वाटीने 1 वाटी चणा डाळ अशी मी भिजत घातली होती सकाळी उठल्यानंतर 8 वाजता. एक 7-8 तासानंतर हे पहा, इतपत डाळ आणि तांदूळ भिजले पाहिजेत. डाळ अशी तुटली पाहिजे हाताने तोडून, असं बघतो ना दाणा, तेव्हा. आता हे आपण मिक्सरला छान वाटून घेऊया बारीक असं. वाटण्यापूर्वी आपण जे भिजण्यासाठी पाणी घातलेलं आहे ना डाळ आणि तांदळामध्ये, ते संपूर्ण काढून घ्यायचं आणि जसं लागेल तसं पाणी घ्यायचं आहे, कारण या बॅटरमध्ये आपल्याला जास्त पाणी ठेवायचं नाही, कारण तयार झालेलं बॅटर आपण आंबवून घेणार आहोत, फर्मेंट करून घेणार आहोत, त्यामुळे आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. अगदी डाळ तांदूळ भिजलेले आहेत त्यामुळे ते अगदी सहज वाटले जातात. हे पहा, या प्रकारे असं छान बारीक वाटून घ्यायचं आपल्याला आणि एका भांड्यामध्ये हे संपूर्ण बॅटर काढून घ्यायचं आहे. शक्यतो काचेचं भांडं वापरायचं किंवा स्टीलचं, म्हणजे डाळ तांदूळ आता संपूर्णपणे वाटून घ्यायचे. 2 बॅचमध्ये हे व्यवस्थित वाटले जातात, त्यामुळे मी 2 बॅचमध्ये वाटून घेतले. हे पहा, असं दाटसर असं बॅटर असलं पाहिजे, यापेक्षा पातळ नको आपल्याला. आता मी हे संपूर्ण वाटून घेतले छान. आता हे 7-8 तास तरी ठेवायचं आंबवण्यासाठी. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्या पीठ लवकर फर्मेंट होतं. हे पहा, 7-8 तासानंतर बघा किती छान असं पीठ आलेलं आहे. आता उन्हाळा आहे त्यामुळे ही प्रक्रिया लवकर होते. आता या पिठापैकी मी निम्मच पीठ घेणार आहे आणि निम्मं पीठ ठेवणार आहे फ्रीजमध्ये.
निम्मं पीठ काढून झाल्यानंतर हे पहा, यामध्ये मी 3 चमचे दही घालते आणि छान असं फेटून घ्यायचं पीठ. हे पहा, एकदम पातळ करायचं नाही, आपल्याला पाण्याचा वापर इथे करायचाच नाही आहे, म्हणून थोडंसं 3 चमचे दही घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आणि हळद पाव चमचा घातलेली आहे, एकदम जास्त हळद वापरायची नाही. आणि अर्धी पळी तेल घातलेलं आहे, जे आपण खाण्यासाठी वापरतो फोडणीसाठी तेच. आता छान फेटून घेऊया व्यवस्थित, असं छान फेटून घ्यायचं म्हणजे कसं हळद यामध्ये छान मिक्स झाली पाहिजे आणि दहीसुद्धा, तरच आपला ढोकळा छान बनणार आहे. हे पहा, मी तुम्हाला दाखवते कसं पीठ आपल्याला पाहिजे आहे ढोकळ्यासाठी. चमच्याने हे पहा, असं चमच्यावरून सहज असं सरकलं पाहिजे, इतपत अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. आता बाकीची तयारी, ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा वाफवून घ्यायचा आहे त्या भांड्यामध्ये अशी रिंग ठेवायची आणि पहिल्यांदा हे भांडं गरम करायला ठेवायचं नंतर आणि ढोकळा ज्या प्लेटमध्ये ठेवणार आहे त्या प्लेटला देखील तेल लावून घेतलेलं आहे छानपैकी. आता यामध्ये हे पहा, इनोचं एक पॅकेट मी संपूर्ण वापरणार आहे. इथे आपण लेमन फ्लेवर घेतलेला आहे. लेमन फ्लेवरने कसं छान चव येते या ढोकळ्याला. रेग्युलर फ्लेवर वापरला तरी चालेल, पण तेवढी छान चव येत नाही, म्हणून आता छान एका दिशेने असं फेटून घ्यायचं संपूर्ण. हा इनो ॲक्टिव्ह आहे तोपर्यंतच आपल्याला हे बॅटर कढईमध्ये ठेवायचं आहे वाफवण्यासाठी. हे पहा, आणि भांड्यावरती झाकण असं ठेवायचं की अजिबात वाफ बाहेर येता कामा नये. थोडंसं जड वस्तू ठेवली तरी चालेल. एक 20 मिनिटानंतर हा पहा ढोकळा छान वाफवून तयार झालेला आहे. सुरी घालून बघायची, सुरी क्लीन निघाली तर समजायचं ढोकळा तयार आहे, परंतु 20 मिनिटात तयार होतोच ढोकळा, जास्त वेळ लागत नाही. आता गॅस बंद करून घेतला आहे मी, थंड करून घ्यायचा ढोकळा. आता ढोकळ्याला अजून चविष्ट बनवण्यासाठी आपण फोडणी तयार करतोय. एका भांड्यामध्ये मी 3 पळी इतकं तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला चमचाभर मोहरी घालायची आहे, पाव चमचा हिंग घातलेला आहे, कढीपत्त्याची पानं घालायची, 2-3 मिरच्या घातल्या, थोडंसं मीठ घातलेलं आहे. हे पाणी हळूहळू ओतायचं, फोडणी गरम आहे ना त्यामुळे. आता यामध्ये आपण 3-4 चमचे साखर घालूया आणि छान उकळवून घ्यायचं. 1-2 मिनटं उकळवून घ्यायचं छान. मग आपण ही फोडणी ढोकळ्यावरती घालून घ्यायची. तोपर्यंत ढोकळा थंड झालेला आहे बघा. आता पीसेस करून घेऊया ढोकळ्याचे.
पीसेस करून झाल्यानंतर आपण यामध्ये फोडणी घालून घ्यायची आहे. मी दाखवते तुम्हाला किती सुंदर ढोकळा तयार झालेला आहे. फोडणीमध्ये कसं पाणी घातलं ना की ढोकळा कसं खाताना आपल्याला घशामध्ये अडकत नाही, नाहीतर मग असं अडकल्यासारखा होतो ढोकळा खाताना, म्हणून तर ही महत्त्वाची टीप आहे. हे पहा, अगदी इझिली छान निघालेला आहे ढोकळा संपूर्ण प्लेटमधून तयार आहे ढोकळा खाण्यासाठी. कशी वाटली रेसिपी नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. हे पहा किती सुंदर मऊसूद जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा.